राजकारणातसुद्धा अध्यात्माचे जे काही तत्व आहेत ते रुजवले पाहिजे, त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी राजकारणात आलेलो आहोत. ओम जगद्गुरू जनार्दन स्वामी मोहनगिरी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने व भारत मातेच्या चरणी वंदन करून, त्याचप्रमाणे जे काही लोकशाहीचा चौथा स्तंभ जातो असे सर्व आपण या ठिकाणी मीडिया चॅनेलवाले सर्व उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी आम्ही अभिनंदन करून आता लोकशाहीची अर्थात लोकसभेची निवडणूक चालू आहे की नाही, आणि ह्या नाशिक मतदारसंघाचे बाबा स्वतः उमेदवार आहेत आणि उमेदवाराचं कर्तव्यच असतं की जे मतदार असतील त्यांचे संपर्क करणं, त्यांच्या गाठीभेटी घेणं. आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही आपल्याच या नाशिकचे मंत्री असले माननीय श्री छगनराव भुजबळ साहेब यांची भेट घेण्याचं कारण महत्त्वाचं हे ते सुद्धा मतदार आहेत आणि म्हणून त्यांची गाठीभेटी घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
मी बादली त्यांना भेट दिली, काय म्हणाले ते? तुमची निशाणी दिली.
त्यांना अतिशय आनंद झाला. ते म्हणे बादली मला फार आवडली म्हणे तुमच्यावाली.
पण बादलीला मदत करतील असा शब्द दिला का त्यांना? बादलीला मदत.
आता ती त्यांची इच्छा आहे की नाही.
हां हां.
पण आपण व्यक्त केली का त्यांना मदत? आपण मदत मागितली का प्रचाराकडे?
मदत मागितली का तुम्ही? मदत मागितली आपण?
मतमागी गरज बाबाला मतमागी गरज नाही, कारण आमचे बरेच दिवस संबंध आहेत. कोणती निवडणूक असो ती भुजबळ साहेब आम्हाला भेटत असतात.
भुजबळ साहेबांच्या भेटीने कुठल्या भागात मदत होईल असं आपल्याला वाटतं?
त्या संदर्भात आम्ही काही बोलू शकत नाही, या लक्षात घ्या.
महाराज, आपण काही राजकीय लोकांना काही पाठिंबा देणार आहात महाराष्ट्रातल्या काही जागांवर, काय निर्णय घ्यावा?
नाही, त्याचा आमची दुपारून त्या संदर्भात अजून बैठक होणार आहे. मात्र आज आम्ही संध्याकाळपर्यंत इतर ठिकाणी जे आमचे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचा आम्ही निर्णय आज संध्याकाळपर्यंत करणार आहोत.
आज तुम्ही 3 वाजता पत्रकार परिषद घेणार आहे महाराज, सगळेच पत्रकार इथं आहेत.
हां,
आता जर तुम्ही ती एकूणच घोषणा केली तर सगळ्यांना कळेल.
नाही, आमचं असं असतं, आमचं सर्वांचा विचार मिळून होऊन कोणतेही निर्णय होत असतो.
बाबाजी, तुम्ही अपक्ष निवडणुकीमध्ये आहे आणि तुम्ही युतीचे जे नेते आहे दिनकर पाटीलची भेट घेतली, आता छगन भुजबळांची भेट घेतली, काय तुमचं हे भेटीमागचं?
भेटीमध्ये हेच कारण आहे ना की आम्ही उमेदवार आहोत आणि उमेदवाराचं कर्तव्य काय आहेत? मतदारांची भेटीगाठी घेणं. भेटीगाठी घेण्यासाठीच आम्ही त्या प्रत्येक या ठिकाणी मतदाराकडे जात असतो.
महाराज, आज तुम्हाला असं थोडं वेगळं वाटत नाही का, जे नेते, जे कार्यकर्ते जे तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी तुमच्या आश्रमात येत होते, मात्र आज तुम्हाला त्यांच्याकडे जावं लागतंय, थोडंसं वेगळंच वाटत नाही?
नाही, आम्ही जात नाही, या लक्षात घ्या. एक आमचे एक नातेसंबंध असतो, मग दिनकर पाटील असेल, मग आपले भुजबळ साहेब असतील, आमचं अनेक दिवस नातं आहे. आमच्याला नातं असल्यामुळे आम्हाला तर काही संकोच वाटत नाही आणि म्हणून त्यासाठी आम्ही त्यांच्या भेट घेत असतो.
काल आपण औरंगाबादला, संभाजीनगरला काही पदात यांची उमेदवारांची भेटी घेतली, काही चर्चा झाली.
बाबांनी भेटी गेली तेच बघा या ठिकाणी बाबांचा दरबार सर्व ठिकाणी धर्मपीठ आहेत आणि या बाबांच्या दरबारामध्ये सर्वच असतात. त्याप्रमाणे मग त्या संभाजीनगर सर्व उमेदवार बाबाच्या भेटीसाठी तिथं वेरूळ आले होते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अशी अपेक्षा व्यक्त केली तुमच्याकडनं की धर्मपीठ हे जे आहे ते महाराजांनी सांभाळायला हवं, त्यांनी राजकारणात येऊ नये असं देखील त्यांनी वक्तव्य केलं. त्यांचं तुमचं काही बोलणं झालं होतं का सगळ्याच्या संदर्भात, किंवा त्यांच्या या वक्तव्याकडे कसं बघतात?
नाही, त्या संदर्भामध्ये विषय असा या ठिकाणी आहे की आमच्या सर्व भक्त परिवारांनी पहिल्यापासून निर्णय घेतलेला आहे की आणि एक नारासुद्धा दिलेला आहे की लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा, आणि त्या माध्यमातून सर्व भक्त परिवारांनी निर्णय घेतला यावेळेला लढायचं आणि जिंकायचं.
महाराज, मुख्यमंत्र्यांनी प्रामुख्याने राजकीय अधिष्ठानपेक्षा आध्यात्मिक अधिष्ठान मोठं आहे, त्यामुळे महाराजांनी आध्यात्मिक अधिष्ठान करावं अशा पद्धतीचं एक त्यांचं अप्रत्यक्ष हे होता सल्ला.
मोठे
आपल्यालाही असं वाटत नाही की राजकीय अधिष्ठानपेक्षा आध्यात्मिक अधिष्ठान मोठं आहे?
नाही बघा, धर्मसत्ता आणि राजसत्ता ह्या एका नाण्या दोन बाजू आहेत की नाही, आणि म्हणून राजसत्तेवर धर्मसत्ते अंकुश असावा. मात्र धर्मसत्तेमध्ये राजसत्तेने काय करू नये, राजसत्तेने हस्तक्षेप करू नये, असा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे.
तुम्ही अपेक्षा व्यक्त करताय की राजसत्तेने धर्मसत्तेत हस्तक्षेप करू नये, परंतु आपण धर्मसत्तेतून राजसत्तेकडे जात आहे.
हो ना. मग बाबांना आपल्यासारख्या अनेकांनी असा प्रश्न विचारला की बाबा राजकारणात का आले की नाही अध्यात्म सोडून, तर त्याचा बाबांनी या प्रकारे मुद्दा त्या ठिकाणी ठेवलेला आहे की बाबांनी अध्यात्म सोडलेले नाहीत, तर बाबा राजकारणात कशासाठी आलेले आहेत? राजकारणातसुद्धा अध्यात्माचे जे काही तत्व आहेत ते रुजवले पाहिजेत, त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी राजकारणात आलेलो आहोत.
ओके, धन्यवाद.
ओके.
धन्यवाद.
जय बाबा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.